ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
लोकसेवेचा परिस्पर्श. वडगाव शेरीच्या विकासासाठी राहुल दळवी आणि सारिकाताई दळवी यांचे समर्पित पर्व. नमस्ते सदा वात्सल्य मातृभूमी या मंत्राला आयुष्याचे ध्येय मानून केवळ शब्दांनी नव्हे तर आपल्या निस्वार्थ कर्तृत्वाने समाजसेवेचा आदर्श निर्माण करणारे युवा नेतृत्व म्हणजे श्री राहुल विठ्ठल दळवी आणि त्यांच्या कार्याला खंबीर साथ देणाऱ्या सौ सारिकाताई राहुल दळवी. वडगाव शेरी आणि कल्याणीनगर परिसराच्या सर्वांगीण विकासासाठी गेल्या 12 वर्षापासून या दाम्पत्याने माणुसकीचा धर्म जपला आहे. यामुळे आज पुणे महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 5 वडगाव शेरी कल्याणीनगरमधून त्यांच्याकडे आश्वासक चेहरा म्हणून बघितले जात आहे. संकट काळातील धावून जाणारा माणूस. कोरोनाच्या भीषण काळात जेव्हा जग भीतीच्या सावटाखाली होते, तेव्हा राहुल दळवी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी जीवाची बाजी लावून जनसेवा केली. महापालिकेच्या स्वच्छता दूत महिलांना रेशन वाटप असो किंवा सुमारे 4000 गरजू कुटुंबांना घरपोच धान्य पोचवणे असो, दळवी दाम्पत्याने प्रत्येक घरात मायेचा ओलावा पोचवला आहे. मोफत आरोग्य शिबिरे आणि औषध वाटपाच्या माध्यमातून त्यांनी हजारो नागरिकांना आधार दिला आहे. विकासाची आधुनिक दृष्टी, रस्ते, पाणी आणि आरोग्य. शहरी जीवनातील अडीअडचणींची राहुल दळवी यांना सखोल जाण आहे. रस्ते, पाणी, वीज आणि ड्रेनेज या मूलभूत सुविधांसोबतच कचरामुक्त परिसर ही त्यांची संकल्पना आहे. अनेकदा ते स्वतः रस्त्यावर उभे राहून स्वच्छता मोहिमांचे संचलन करताना दिसतात. त्यांच्या या ग्राउंड लेव्हल कामामुळेच कल्याणीनगर परिसराचा कायापालट होत आहे. शासकीय योजनांचा वन स्टॉप सोल्युशन, सर्वसामान्यांसाठी सरकारी कागदपत्रे मिळवणे हे मोठे दिव्य असते. ही अडचण ओळखून त्यांनी आपल्या जनसंपर्क कार्यालयातून हजारो नागरिकांना मोफत सेवा दिली आहे. 16,719 पेक्षा अधिक आधार कार्ड व 3345हून अधिक रेशन कार्डचे वितरण, 16,000हून अधिक रुग्णांना शहरी गरीब योजनेचा लाभ, 150हून अधिक मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया आणि 4000पेक्षा अधिक चष्म्यांचे वाटप. संस्कृती आणि संघर्षाचा संगम. राहुल दळवी केवळ विकासकामे करत नाहीत, तर ते अन्यायाविरुद्ध लढणारे झुंजार नेतृत्व आहेत. मराठा आरक्षणासाठी त्यांनी दिलेले 9 दिवसांचे आमरण उपोषण आणि काश्मीरमधील भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ काढलेला विराट मोर्चा ही त्यांच्या प्रखर राष्ट्रनिष्ठेची उदाहरणे आहेत. त्याबरोबरच नव्या पिढीला शिवछत्रपतींचा इतिहास कळावा यासाठी किल्ले स्पर्धा, महिलांसाठी सांस्कृतिक कार्यक्रम आणि पर्यावरणपूरक गणेशोत्सवासाठी भव्य विसर्जन हौदांची उभारणी करून त्यांनी सामाजिक एकोपा जपला आहे. कृष्णा ग्रुपच्या वतीने गेली 12 वर्षापासून भव्य दहीहंडी, शिवकालीन मर्दानी खेळ, समाजातील विशेष घटकांचा सन्मान, दरवर्षी पतंग वाटप, होळीनिमित्त गवऱ्यांचे वाटप तसे अनेक सामाजिक धार्मिक उपक्रम दळवी दाम्पत्य राबवत आहेत.